रयत शिक्षण संस्था सातारा, सुरेशजी ढेरे सर, प्राचार्य, कर्मवीर भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर आणि मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, रयत शिक्षण संस्था सा सातारा. विशेष अशा प्रकारचं सहाय्य ज्यांचं लाभलं ते संतोषजी गवळी, श्री गणेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा यांचा यथोचित अशा प्रकारचा सन्मान आपण या ठिकाणी करावा. श्रीमान संतोषजी गवळी, श्री गणेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स सोलापूर, आपल्या आत्म्याचा अंश समाजसेवेमध्ये समर्पित करणारे आणि प्रामाणिकपणा, सचोटी याच्या भांडवलावरती व्यापार करणारे, व्यवहारातही ज्ञानाची वृत्ती जोपासून सर्व कुटुंबीय, मित्र यांच्या जीवाला जीव देणारे आणि आनंदानं समाधानानं कसं जगावं याचं एक आदर्श असणारे सन्मान्य संतोषजी गवळी, श्री गणेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचा सन्मान. वाघमोडे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय गुरुवर्य अशोकरावजी बेलसरे सर सबंध महाराष्ट्रामध्ये काम करत असताना त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणारे करमाळा तालुक्याचे थोर सुपुत्र सन्माननीय श्री भाऊसाहेबजी वाघमोडे सर आपल्या कार्यकर्तृत्वानं या संघटनेला दिशा देण्याचं काम करत असतात आणि वेळोवेळी यथोचित वेळी प्रसंगानुरूप मार्गदर्शन करण्याचं काम करतात. सन्मान.